निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर तालुक्यातून अतिशय दुर्दैवी अशी घटना समोर येते. संगमनेर तालुक्यातील चंदनपुरी गावात शिरतार वस्तीवर बिबट्याने एका तरुणावर हल्ला केल्याची बातमी समजते. या तरुणाला बिबट्याने या वस्तीजवळील जंगलात नेऊन खाल्ल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. तर सदर तरुणाची मोटारसायकल देखील या घटनास्थळावर दिसत आहे. ही घटना आज सकाळी स्थानिकांच्या लक्षात आली. या घटनेमुळं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. चंदनापुरी येथील रामा सूर्यभान गुरुकुले वयवर्ष पस्तीस असं या मृत तरुणाचं नाव आहे. हा तरुण मोलमजुरीचं काम करतो आहे. अतिशय जेमतेम परिस्थिती असल्यानं या कुटुंबावर आज उपासमारीची वेळ आली आहे. या घटनेची आम्ही वन अधिकारी लोंढे साहेब यांच्याकडं चौकशी केली असता त्यांनी हा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाला की काय हे पी एम रिपोर्ट आल्यानंतरच स्पष्ट होईल अशी माहिती दिली आहे. त्याचबरोबर हा जंगल परिसर असून या ठिकाणी हा तरुण झोपलेल्या अवस्थेत बघितला गेला होता अशी माहिती तेथील स्थानिक प्रत्यक्षदर्शींनी दिली असल्याचं वन अधिकारी लोंढे यांनी सांगितलं आहे. हा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाला की आणखी काही याची माहिती पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतरच कळणार आहे. सध्या तरी ग्रामस्थांच्या अनुसार हा बिबट्यानेच जीव घेतला असल्याची माहिती मिळत आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
म्हणजे विनंती बरोबर की बा काय माहिती का, आता बा व्यक्ती गेली पण त्याच्या पाठीमागं लहान लहान मुलं आहे, परिवार आहे, सगळ्या गोष्टी आहे. आमची वाले हात जोडून एवढीच विनंती आहे का बा व्यवस्थित कुठल्याही पद्धतीने ना क- व्य- समजा माझ्यावर जबाबदारी असेल मी झटकून बाजूला बाबा अशा पद्धतीने प्लीज होऊ नये, होऊ नये फक्त असं.
आणि आता नंतरच्या होणाऱ्या घटना, नंतर घटना, नंतर सुद्धा घटना होऊ शकते.
नाही नाही कसं राहतं, बिबट्याची केस येते म्हणून बा समजा बाजूला व्हायला. आता एकतर सगळीकडे चालू आहे बिबट्याचं सगळं. अं, आता फॉरेस्ट खातेवाले ते माणसाचे त्यांना काय स्वप्न नाही पडेल राहत का इथं असं होणार आहे तिथं होणार आहे. म्हणून विनंती बरोबर बा याच्यावर सगळं क्लिअर मार्गाने व्यवस्थित व्हावा असे. मग तुमच्या बोलण्यातून समजा हा नाही रिस्क वापर इथं तर बघा आता तुमच्या अँगलनी कसं करायचं ही आमची विनंती आहे.
ते बिबट्याची बी सोय करून घ्या, ते रेस्क्यूचं बी करून घ्या, कारण की आमच्या इथं हे भाषेत इथंच खाली कामं चालू आहे, इथंच कामं चालू आहे खाली.
हा, कामं चालू आहे दिवसा सगळ्या गोष्टी भीती आहे असं आहे.
पाच वाजता संध्याकाळी पाचला तेवढा काय फोटो.
हा, आणि इथं कायमस्वरूपी वास्तव आहे त्याच्यावर.
तुमचे रेडी झाले.
हा, काय कायमस्वरूपी
मग आता पाठायचं का ना गुलेवाडीला?
इथंच भेटतोय कारण एकदा आपल्या दोघांना.
हा.